नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्या आता तिच्या तिच्या घरामध्ये बसून ती पेस्ट्री तिने हातामध्ये घेतलेली असते आणि आता ती खूप विचार करू लागते की यांनी मला डेझर्ट का पाठवलं असेल. तिला आता अनिशा जे काही बोललेले असते तेच आठवत असतं की हे बघ काव्या, तुला काहीतरी एकच निर्णय घ्यायचा आहे. तुझ्या आयुष्यात कोण राहायला पाहिजे आणि कोण होतं याचा विचार तू करायला पाहिजे आहे. कारण आता जीवाने तुला जसं विसरण्याचं ठरवलंय त्याचप्रमाणे तू सुद्धा मूव्ह ऑन व्हायला पाहिजे. आणि जर तू मूव्ह ऑन झालीच आहे तर मग तुला माझ्या डेझर्टमुळे इतका त्रास का होतोय? कारण अनिशाने तिच्यासाठी रसगुल्ला ऑर्डर केलेला असतो, पण तो जीवाचा आवडता असल्यामुळे काव्या अनिशाला असं सांगते की आता रसगुल्ला मला आवडत नाही आणि माझं पहिलं प्रेम जीवा असं ती म्हणणार असते, पण ती तोंड तिचं बंद ठेवते. त्यावेळेला अनिशा म्हणते की बोल ना, पुढे तू जीवाचं नाव घेणार होतीस ना, कारण मला तूच सांगायची की जीवाला आणि मला रसगुल्ले खूप आवडतात, आम्ही स्पेशली रसगुल्ला खायला दर आठवड्यातून एकदा बाहेर जातो आणि म्हणूनच तू रसगुल्ला ठेवून दिला ना, कारण तू अजून मूव्ह ऑन झालेली नाहीये. आणि मग जर तू मूव्ह ऑन झालीच असती तर मग तू हा रसगुल्ला खाल्ला असता, कारण आठवणी ह्या मागे सोडून तुला जर पुढे जायचंच असतं तर तू हा विचार केलाच नसतास ना. म्हणजे काव्या, तुझ्या मनात अजूनही जीवाबद्दलचं प्रेम मला दिसतंय आणि हेच तू बदलायला हवंयस, कारण आता तुझं आणि जीवाचं वाग म्हणजे जो काही मार्ग आहे आयुष्याचा तो वेगळा झालाय असं आता तिला आठवतं. आणि मग ती पार्थने दिलेली पेस्ट्री खायला लागते. आता तिला वाटतं की पार्थ खूप चांगले आहेत आणि मी त्यांना विनाकारण त्रास देते, पण मला पार्थ नकोच आहे ना, मा-, मी का त्यांना माझ्या आयुष्यामध्ये ओढवतीये, ते का माझ्याशी इतकं चांगलं बोलताय, माझ्या मनात त्यांच्याबद्दल कोणतीच जागा नाही असं सुद्धा ही काव्या म्हणत असते. पण तिने मात्र ते घेतलेलं आहे, कारण तिला तो क्षण आठवतो की कशा प्रकारे पार्थ एक, अ, डिलिव्हरी बॉय होऊन काव्याला भेटण्यासाठी आला होता आणि मी त्याला घरात सुद्धा घेतलं नाही, त्यामुळे तिला खूप वाईटही वाटत असतं. पण ती म्हणते की जाऊ दे, ज्या माणसाबद्दल मला प्रेम नाही आहे त्या माणसामध्ये मी का आता काही शोधू. दुसरीकडे आता पार्थ पण तिच्याच आठवणींमध्ये गुंतलेला असतो की कशा प्रकारे तो एक डिलिव्हरी बॉय म्हणून गेला होता आणि नंतर काव्या त्याला म्हणाली की मला रेड, रेड वेल्वेटची पेस्ट्री खूप आवडते आणि मग तुम्ही तीच कशी काय सिलेक्ट केली, तर मी तिला म्हणालो की मी असं अक्कड बक्कड बंबे बो केलं आणि तोच पेस्ट्रीचा कप माझ्या हातात आला आणि त्यावेळेस काव्या मला ओरडली होती की लहान मुलासारखं काय करताय म्हणून. त्याला तर तिच्या आठवणींमध्ये खूपच त्याला त्रास होत असतो की काव्या कधी येईल असं त्याला झालेलं असतं. तर मग आता हॉलमध्ये सगळेजण चहा पीत बसलेले असतात. त्याच वेळेला नंदिनी आणि जीवा बाजूबाजूलाच बसतात, तर पार्थ थोडा बाजूला असतो आणि मानिनी असतात. तर ह्या मानिनी आता बोलत असतात की काय रे पार्थ, कधी येणार आहे मग तुझी बायको, आला कधीचा फोन? तेव्हा आता पार्थ म्हणतो की नाही, ते अभ्यास करत असतील, मी करतो तिला फोन. आणि मग आता तिथे नंदिनीचा असा चेहरा पाहून मानिनी म्हणतात की नंदिनी अगं तू आज आमच्यामध्ये मिक्स नाही झाली, काय झालंय तुझं, काय दुखतंय का? तेव्हा ती म्हणते की हो मला जरा पाठ दुखते आई. तेव्हा पार्थ अचानक नंदिनीला पाहून म्हणतो की हां तुमची पाठ दुखते का? असं मला कधी व्हायचं सांगू का, जेव्हा मी हॉलमध्ये त्या सोफ्यावर झोपायचो ना तेव्हा तिथे झोपलं ना खरंच पाठ दुखते, पण तुम्ही तर तिथे नसतीलच झोपलात ना, की झोपला होतात? तेव्हा आता नंदिनी जीवाला जीवाकडे बघते आणि तिला काही सांगायचं नसतं म्हणून ती पार्थला म्हणते की नाही नाही, मी तर माझ्या रूममध्ये झोपते ना, सोफ्यावर तर मी झोपली पण नव्हती. मग आता मानिनी म्हणतात की बरं ठीक आहे, मी तुझ्या पाठीला मलम लावून देते, थांब जरा. मग आता जीवा लगेच उठतो, एक मिनिट असं म्हणून उठतो आणि आतमध्ये जातो आणि घाईघाई नंदिनीसाठी तो एक पेन किलरचं एक मलम घेऊन येतो आणि लगेच मानिनीच्या हातावर देतो. मग मानिनी आता नंदिनीला ती लावणार असते. आता जीवा चहा न पिताच परत एकदा म्हणतो की एक मिनिट मी आलोच. तेव्हा मानिनी म्हणतात की अरे इतकं काय सारखं तू उठतोयस रे, चहा पिऊन जा ना, आता काय महत्त्वाचं काम आहे तुझं. तरीसुद्धा हा जीवा म्हणतो की आलोच असं म्हणून तो रूममध्ये निघून जातो. तर आता मानिनी आणि नंदिनीसुद्धा इकडे असतात. तर मानिनीला नंदिनी क्रीम लावून देतात आणि मग नंदिनीही उठून जाते. त्याच वेळेला आता पार्थचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून मानिनी विचारू लागतात की काय रे पार्थ, तुझं काय चाललंय? नाही आजकाल तू वेगळ्याच मूडमध्ये असतो, काही झालंय का? तेव्हा आता तो सांगू लागतो की आई तुला एक किस्सा सांगायचा होता ग मला, काल मी काव्याला भेटायला गेलो होतो. मानिनी म्हणतात की काय, अरे कधी, मला कसं माहिती नाही? तेव्हा जीवा म्हणतो की सॉरी पार्थ पार्थ म्हणतो की अगं आई तुला कसं सांगणार मी, हा प्लॅन तर आपल्या बाबांचा होता. बाबांनीच मला सांगितलं की जेव्हा तू माहेरी जायचीस ना तेव्हा बाबा डिलेव्हरी बॉय, भाजीवाला आणि वेगवेगळे असा लुक घेऊन तुझ्या माहेरी जायचे आणि मग तिथे गेल्यावरती तुला भेटण्याचा प्रयत्न करायचे, बरोबर आहे नाही? तेव्हा आता मानिनीला पण त्या लहानपणीच्या गोष्टी आठवतात आणि म्हणतात की तुमचे बाबा पण ना काही इम्प्रेशन वाढवतात मुलांचं, काही गरज आहे का आता ह्या गोष्टी पुन्हा पुन्हा सांगायची? तेव्हा आता पार्थ म्हणतो की पण आई त्या बाबांचा प्लॅन मला किती कामात आला, मला काव्याला भेटता आलं, तिला बघता आलं, नाहीतर आमचा कॉन्टॅक्टसुद्धा नव्हता कालपर्यंत. मग आता मानिनी म्हणतात की हो का, तुला छान वाटतंय ना आता काव्याला बघितल्यापासून? तेव्हा आता पार्थ म्हणतो की हो, मी गेलो आणि तुला किस्सा सांगतो आई, मी त्यांना पेस्ट्री घेऊन गेलो होतो आणि मग त्या त्यांना मी मग आता त्यांना पाहिल्यावरती माझं भानच राहिलं नाही. आणि मग आता मानिनी म्हणतात की अरे पण तू डिलेव्हरी बॉय म्हणून गेला होता ते ठीक आहे, मग तुला काव्याने घरात घेतलं की नाही, तिच्या घरच्यांना भेटलास का तू? त्यावर आता पार्थ म्हणतो की नाही घेतलं त्यांनी मला घरात. मग मानिनी म्हणतात की असं का? मग आता मी सांगून गेलो नव्हतो ना, अचानक दिलेलं सरप्राईज त्यांना नाही आवडलं, त्या अभ्यास करत असतात ना, त्यांना डिस्टर्ब होतं. असं पार्थ एवढं सगळं होऊन पण काव्याचीच बाजू घेत असतो. आणि हे पाहून आता मानिनीच्या लक्षात येतं की म्हणजे काल त्यांनी बोर्डवरती ती नावं लिहिली होती, ती म्हणजे जीवा, काव्या आणि नंदिनी, आणि त्याच्यापुढे नं पार्थच्या नावापुढे काहीच लिहिलेलं नसतं, कारण त्यांना माहीत आहे की काव्या ही फार्म हाऊसवरून आल्यापासून खूप तिच्या वागण्या बोलण्यात बोलण्याचा काही बदल आहे म्हणून बदललेला स्वभाव असं तिच्या नावापुढे त्यांनी लिहिलेलं असतं. तर जीवाच्या नावापुढे असं लिहिलेलं असतं की काहीतरी संकट आणि खरं सत्य बाहेर येणार. तर नंदिनीच्या पुढे असं लिहिलेलं असतं की गुपित. असं सगळं त्या आता ॲनालाइज करत असतात की नक्की मला माझ्या मुलांचं आणि सुनांमधलं जी काही ताटातूट होते किंवा मग जो काही बॉन्डिंग आहे तो कशापासून नाही आहे हे मला शोधायचे. त्यांनी बोर्डवरती नावं लिहून ठेवलेली असतात आणि त्या विचार करतात की आता याच्यात म्हणजे पार्थचं काहीच नाही आहे, कारण पार्थ हा नॉर्मल वागतो आणि इथे फक्त प्रॉब्लेम हा काव्य आणि नंदिनीचा आहे आणि जीवाचा आहे. कारण माझ्या जीवावरती जे काही संकट ओढवलं होतं आणि त्याच्यानंतरचं सत्य ते अजूनही बाहेर आलेलं नाही आहे. अशी कोणती गोष्ट आहे की ती जीवाने माझ्यापासून लपवून ठेवलेली आहे आणि असं कोणतं गूढ सत्य आहे की ते फक्त नंदिनी, काव्य आणि जीवामध्ये आहे, हे मी आता शोधून काढणारच असं त्यांनी पक्कं ठरवलेलं असतं आणि म्हणून त्यांना ती गोष्ट आठवत असते. तर आता पार्थ त्याच्या रूममध्ये असतो आणि तो पुन्हा आता काव्याला फोन करून म्हणतो की काव्या काय करताय तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते की काही नाही, काय झालं? तेव्हा तुमच्यासाठी मी परत काहीतरी ऑर्डर करतो, मग तुम्हाला काय हवं आहे का असं विचारतो. मग आता काव्या म्हणते की नाही नको. पार्थ म्हणतो प्लीज एकदा येऊ देत ना मला. काव्या म्हणते की का पण कशासाठी? तेव्हा मला तुम्हाला भेटायचं आहे, काल तर तुम्ही मला कॉफी पण नाही दिली, मग आज कॉफी देणार का? त्यावर आता काव्या म्हणते की नाही, हे बघा तुम्हाला यायचं असेल ना नेक्स्ट टाईम मी नक्की तुम्हाला बोलवेल, मग तेव्हा कॉफी काय जेवण करूनच जा, तुम्हाला तेव्हा आग्रहाचं आमंत्रण राहील असं म्हणून आता म्हणते की मला अभ्यास करायचा आहे. पण त्याच वेळेला तिला आठवतं की तिचं खाकी कलरचं पुस्तक ती विसरून गेली आहे आणि म्हणून पुन्हा ती पार्थला कॉल करते. त्यावेळेला मानिनी पण त्याच्यासमोर असतात आणि त्या म्हणत असतात की काय रे. तेव्हा आता पार्थ सांगू लागतो की काव्याचा फोन होता, तिचं एक पुस्तक ती विसरून गेली आणि तिला ते हवं आहे म्हणून तिने तिच्या मैत्रिणीला पाठवले अनिशाला, ते आपल्या गेटजवळ येणार आहे, मला ते पुस्तक शोधून ते तिथे गेटपर्यंत द्यायचे. मग आता हे जीवाने ऐकलेलं असतं आणि मग जीवा त्याच्या रूममध्ये लेटर लिहून ते तिथेच ठेवून देतो आणि विचार करतो की आता मी अनिशाला पहिले कॉल करून कळवतो की हे पुस्तक द्यायला येशील तेव्हा मला भेट. म्हणून तो अनिशाला सांगतो की तू काव्याचं पुस्तक घ्यायला येतेस का आमच्या घरी? अनिशा म्हणते की हो, मी ऑटोमध्ये बसली आहे, मी आता थोड्याच वेळात घरी येते. त्याच वेळेला आता हा जीवा सांगू लागतो की हे बघ अनिशा, जेव्हा तू पुस्तक घ्यायला गेटजवळ उतरशील ना तेव्हा मला एक मेसेज किंवा कॉल कर, कारण माझं एक काम आहे, ते पुस्तक ना मी तुला द्यायला येतो. तेव्हा अनिशा म्हणते की पण तू का, पार्थ आहे ना? तेव्हा पार्थ म्हणतो की जीवा म्हणतो हे बघ अनिशा, तू मला बाकीचे प्रश्न विचारू नकोस, मी तुला सांगतो तेवढंच कर, ते पुस्तक मी देणार आहे काव्याला. अनिशा म्हणते ठीक आहे, पण मी आता पोहोचेल थोड्या वेळात. म्हणून जीवाने फोन ठेवलेला असतो आणि हा जीवा आता ते पत्र तिथे बेडवरच विसरतो आणि हॉलमध्ये जातो. आणि मग त्याच वेळेला नंदिनी कपडे घेऊन तिथे आलेली असते. आता ती कपड्यांच्या घड्या करताना अचानकपणे ते हवेने लेटर त्याच्या पायाजवळ येतं आणि मग तो ती कागद उचलते आणि वाचायला लागते. तर तिला आता तो पत्र वाचताना कळून जातं की हे हस्ताक्षर जीवाचं आहे आणि मग जीवाचं काही पत्र आहे हे वाचायला लागते. तेव्हा आता ती खूप रडायला लागते, कारण त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं असतं की हे बघ, आपण दोघांनी आता एकमेकांना समजून घेऊन वेगळं व्हायला पाहिजे, कारण आपल्यामध्ये आता असं नातं नाहीच, आपण नाहीच निभावू शकत हे नातं, कारण हे बळजबरीने निर्माण झालेलं नातं आहे आणि आपण ते नाही टिकवू शकत. आता सगळं काही विसरून जायला पाहिजे, तू तुझ्या मार्गाने आणि मी माझ्या मार्गाने, उगाच आपण अडकून राहिलो ह्या गुंतलेल्या नात्यामध्ये आणि त्यामुळे घरच्यांना पण त्रास होतोय, त्यापेक्षा आपण वेगळं होऊया, मी तुला डिवोर्स देतो, असं काय काय लिहिलेलं असतं. आणि मग आता हे पत्र वाचून नंदिनीला धक्का बसतो. ती म्हणते की म्हणजे डिवोर्स, अच्छा म्हणजे यांनी मला पत्रातून यांचं उत्तर पाठवलं आहे, ठीक आहे मी तयार आहे डिवोर्स घ्यायला, असं आता नंदिनी रडतच म्हणू लागते आणि ते पत्र परत तिथेच ठेवून देते. आता जीवाला अजूनही समजलेलं नसतं की नंदिनीने ते पत्र वाचल्याने खूप मोठा गैरसमज निर्माण झालेला आहे.
आता जीवा तो पत्र उचलतो, त्याची घडी करतो आणि आता पार्थने काव्याचं ते पुस्तक रूममधून शोधून आणलेलं असतं. लगेच आता काव पार्थ म्हणतो जीवाला की आता अनिशा आली की हे पुस्तक मी बाहेर जाऊन देऊन येतो. त्याच वेळेला जीवा त्याला थांबवतो आणि म्हणतो की दादा एक काम करते, पुस्तक माझ्याकडे दे, मी आता बाहेरच जाणार होतो तेव्हा हे पुस्तक पण मी अनिशाकडे पोहोचवतो, दे माझ्याकडे दे. असं म्हणून ते पुस्तक तो आता जीवा घेतो आणि पटकन त्याच्यामध्ये त्याने लिहिलेलं लेटर लपवतो आणि ते पुस्तक बाहेर घेऊन जातो. मग अनिशा आल्यावरती त्याला ते पुस्तक द्यायचं असतं. पण इकडे आता नंदिनी खूप रडत असते, कारण तिला खूप पश्चाताप झालेला असतो. तिला खरोखर असं वाटतं की जीवाने हे लेटर माझ्यासाठीच लिहिलं आणि त्यामुळे तिने गैरसमज करून घेतलेला असतो. आणि आता ती विचार करते की ठीक आहे, यांची जर इच्छाच आहे की मी डिवोर्स घ्यावा तर मग मलासुद्धा नाता निभावायचा नाही आहे, मी सुद्धा आता यांना कायमचं सोडून देईल. तर दुसरीकडे आता काव्याला अचानक किल्लेदार ॲडव्होकेटचा कॉल आलेला असतो आणि तो म्हणू लागतो की मॅडम, तुम्ही काही दिवसांपूर्वी कोर्टामध्ये येऊन पार्थ देशमुख यांच्या विरोधात इथे तक्रार नोंदवली होती, तुम्हाला डिवोर्स हवा आहे ना, मग तुमच्या नवऱ्याचा तुमच्यापासून म्हणजे दूर होण्याचा मार्ग आम्हाला आता जरा सांगाल का की तुम्हाला तुमच्या नवऱ्यापासून दूर का व्हायचं आहे? पहिलं कारण म्हणजे फिजिकल हॅरेसमेंट की डोमेस्टिक प्रॉब्लेम की मग एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. असं म्हटल्यावर काव्याला रागच येतो. ती म्हणते की ह्या गोष्टीला खूप दिवस झाले आणि तुम्ही माझ्या नवऱ्यावर असे आरोप काय करताय हो, ह्या कोणत्याच गोष्टीमध्ये माझा नवरा बसत नाही आणि मी तक्रार नोंदवली होती त्याला खूप दिवस झाले आणि मला ह्या तक्रारीबद्दल तुम्ही आता विचारताय का? तेव्हा आता तुम्ही ही केस ज्या माणसाकडे नोंदवली होती ना तो आउट ऑफ इंडिया आहे, त्यामुळे आता ह्या केस माझ्याकडे सोपवलेल्या आहेत, म्हणून मी आता जस्ट इन्क्वायरी करतोय. त्यावर काव्या म्हणते की पण तुम्ही कारण न विचारता स्वतःहूनच मला अशी कारणं का सांगतायत, माझा नवरा कसा आहे ते मी तुम्हाला सांगायला पाहिजे ना. आता कुठेतरी तिच्या मनात पार्थबद्दल सॉफ्ट कॉर्नर निर्माण झालेला असतो आणि तिला तो वकील जे काही म्हणालेला असतो पार्थच्या विरोधात त्याच्यामुळे खूपच राग आलेला असतो आणि ते आता त्यांना खूप अशी रिॲक्ट होऊन तडकाफडकी खूप काही बोलत असते. तेव्हा ते वकील म्हणतात की मॅडम, आम्हाला असं वाटलं होतं की तुम्हाला डिवोर्स घ्यायचा आहे, तुमच्या नवऱ्यापासून तुम्हाला काहीतरी त्रास आहे, पण तुमच्या बोलण्यातून मला असं वाटतं की तुमचं तुमच्या नवऱ्यावर खूपच प्रेम आहे, मग तुम्ही आता हा डिवोर्स घेण्याचा निर्णय पण मागे घेऊन टाका, उगाच कशाला आयुष्य खराब करताय. तेव्हा काव्या मनात विचार करते की हे काय चाललंय माझं, एकीकडे पार्थ मला समोर नकोय आणि आता तो माझ्यासमोर नसताना मला त्याचेच विचार काय येत आहेत, तो खूप चांगला आहे पण मी डिवोर्स तरी कसा घेऊ, कारण मला मिळालेली माणसं, माझा नवरा सगळेच खूप चांगले आहेत, त्यांच्यामध्ये एकही चुकीची गोष्ट नसताना मी डिवोर्सपर्यंत कशी काय पोहोचली आहे, हे सगळं त्या जीवामुळे होतंय, मला माझं पहिलं प्रेम विसरता येत नाही आहे आणि दुसरं म्हणजे पार्थला मी ॲक्सेप्ट करू शकत नाही आहे, पण सध्या तरी मला डिवोर्स हा मनातून विचार काढून टाकायचा आहे, म्हणून त्या वकिलाला ती इग्नोर करत फोन ठेवूनच देते आणि आता रडत असते, कारण तिला आता ती पेस्ट्री आठवत असते. जीवाने जीवाच्या आठवणी विसरून आता ती पार्थच्या स्वप्नांमध्ये रंगून जाते की पार्थने कशा प्रकारे एक डिलिव्हरी बॉय म्हणून तिला भेटायला आला, तिला भेटला, तिला पाहिलं, तिला पेस्ट्री दिली आणि मग नंतर अभ्यासाच्या बाबतीत पण खूप सपोर्ट केला आहे आणि आता आत्तासुद्धा ते माझ्यासाठी इथे यायला तयार असतात, म्हणून तिला कुठेतरी वाटू लागतं की पार्थमध्ये काही चुकीच्या गोष्टी नसताना मी अजून का तड तडफडते त्या का जीवासाठी? आता कुठेतरी मूव ऑन व्हायला पाहिजे, कारण अनिशा पण मला म्हणाली की तू अजूनही मूव ऑन झालेली नाही आहे. तेव्हा आता मी ठरवलं आहे की मी आता त्या जीवासाठी मेली आहे, माझं आयुष्य आता पुन्हा सुरू झालेलं आहे, पण सध्या तरी पार्थचा विचार माझ्या मनात अजूनही नाही आहे, मी फक्त माझ्या करिअरवर फोकस करणार आहे असं सुद्धा ती म्हणत असते. तर प्रेक्षकांनो, अनिशा आलेली आहे आणि ते पुस्तक आता जीवाने त्या अनिशाच्या हातामध्ये दिले. तेव्हा आता हे लेटर काव्यापर्यंत कशा प्रकारे पोहोचणार आणि मग त्याच्यावरती ती काय निर्णय घेणार हेच आपल्याला पाहायचे उद्याच्या भागात. त्याआधी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.